माहिती आहे का, भारतात प्रत्येक वर्षाला एक लाख व्यक्तींमागे शंभर ते दीडशे लोकांना पॅरालिसिस होतो व जगभरात वीस मिलियन लोकांना पॅरालिसिस होतो. त्यामध्ये तरुणांची संख्या पंधरा ते वीस टक्के असते. पॅरालिसिस होण्यामागे महत्त्वाचं कारण म्हणजे ब्लड प्रेशर. ज्या व्यक्तींना पॅरालिसिस होतो त्यापैकी पन्नास टक्के लोक असे असतात की त्यांना ब्लड प्रेशरचा त्रास असतो व निम्म्यापेक्षा जास्त लोकांना पूर्वी मायनर अटॅक हा येऊन गेलेला असतो. पॅरालिसिस या आजारामध्ये रिहॅबिलिटेशन खूप गरजेचं असते. त्यामध्ये फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, Ayurveda पंचकर्म, स्पीच थेरपी या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. त्यामुळे पॅरालिसिसचा पेशंट हा पूर्ववत होऊ शकतो. मृत्यू होण्यामागे सगळ्यात दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे पॅरालिसिस आहे. त्यामुळे पॅरालिसिस हे अवेअरनेस खूप गरजेचे आहे. आपण महिन्यातून एक वेळा तरी ब्लड प्रेशर चेक केले पाहिजे व स्ट्रेसफुल अशा कोणत्याही गोष्टी न करता एक मेडिटेशन करणे, योगा करणे, प्राणायाम करणे या गोष्टी गरजेच्या आहेत.